रानंद तलावात कुंपणच खातय शेत, प्रशासकीय अधिकाऱ्यांची एकमेकांवर टोलवाटोलवी. प्रशासनाऐवजी पोकलेन, डंपर, वीट भट्टीवाले झालेत रानंद तलावाचे मालक. पाहुयात सविस्तर बातमी. माण तालुक्यातील रानंद तलाव सध्या कळीचा मुद्दा बनला असून या ठिकाणी कुंपणच शेत खात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर येत आहे. शेतकऱ्यांना शेतीत टाकण्यासाठी माती मोफत द्यावी अशा प्रकारचा आदेश असताना आणि फक्त ट्रॅक्टरला परवानगी असताना या तलावात पोकलेन आणि डंपर मालकांनी सध्या हैदोस घातला असून याकडे प्रशासनाचं पूर्ण दुर्लक्ष आहे. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांकडे चौकशी केली असता अधिकारी हातवर करून मोकळे होत आहेत. हे आमचं काम नाही, पाटबंधारे विभागाच्या अखत्यारीत येतंय असं यांच्याकडून सांगण्यात येत आहे. तर दुसरीकडे पाटबंधारे विभागाला जलसंपदा विभागाकडून आलेली प्रत आम्हाला आलीच नाही, त्यात आमचा काहीच रोल नाही. मग अशा प्रकारे टोलवाटोलवी होत असेल तर संबंधित ठिकाणी जबाबदारी नेमकी कोणाची असा प्रश्न सर्वसामान्य लोकांना पडला आहे. पाटबंधारे विभागाला तहसील आणि प्रांत यांनी सक्त सूचना देत त्यांचा कर्मचारी त्या ठिकाणी थांबवून ठेवण्यास सांगितलं होतं. सोबत एक मंडलाधिकारी आणि पोलीस बंदोबस्त देऊ असं सांगितलं होतं. त्याचबरोबर मृदा व जलसंधारण विभागाकडून काही लोकांना माती उपशासाठी परवानगी कागदावर देण्यात आली आहे. याबाबत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना संपर्क केला असता आम्ही कोणती परवानगी दिली नसल्याचं सांगितलं जात आहे. मग याबाबत परवानगी येते कुठून? हा सगळा खेळ राजरोसपणे सुरू असला तरी जिल्हाधिकाऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे या सर्व गोष्टींचं नियंत्रण करण्याची जबाबदारी पाटबंधारे विभागाची आहे. संबंधित ठिकाणाहून किती माती उचलली जाते, ती शेतकऱ्यांच्या शेतातच जाते का? दिवसभरात ट्रॅक्टरच्या एकूण किती खेपा होत आहेत? तसेच माती वाहकांकडून याबाबतचा अहवाल दररोज पाटबंधारे विभागाच्या गोंदवले येथील कार्यालयाला सादर करणं आवश्यक असताना पाटबंधारे विभागाचे श्रेणी एकचे अभियंता यांच्याकडून मात्र उडवाउडवीची उत्तरं ऐकायला मिळत आहेत. या एकंदरीत प्रकारानुसार पाटबंधारे विभाग या संपूर्ण गोष्टीकडे कानाडोळा करत जबाबदारी झटकून नेमकं काय साध्य करू इच्छित आहे असा सवाल उपस्थित होतोय. रानंद तलावातून अवैध माती उपसा करून त्या मातीचे साठे थेट वीटभट्टीवर न टाकता काही शेतकऱ्यांच्या वावरात तर काही उघड्या माळावर टाकले आहेत. याबाबत महसूल प्रशासन ही माती जेव्हा वीटभट्टीवर नेतील तेव्हा कारवाई करू असे सांगत आहेत. यामुळे मातीची खरी गरज असणारा शेतकरी माती मिळावी म्हणून एकीकडे आंदोलनाचा पवित्रा घेतो, तर वीटभट्टीवाले प्रशासनाला हाताशी धरून संबंधित शेतकऱ्यांना दमदाटी करत असल्यानं प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. त्याचबरोबर प्रशासनाला सगळे पुरावे देऊनही एकमेकांवर टोलवाटोलवी करणारे प्रशासन या अवैध माती उपसा करणाऱ्यांनी किती रुपयात मॅनेज केले असा सवालही जनसामान्य शेतकऱ्यांमधील चर्चेदरम्यान व्यक्त होतोय.
शेतीसाठी माती न नेता अवैधरित्या वीटभट्टीसाठी माती नेणाऱ्यांवर नियमित दंडाच्या तुलनेत पाचपट दंड वसूल केला जाईल. पाटबंधारे विभागाच्या मालकीचा तलाव असल्यानं संबंधित विभागाचा एक कर्मचारी दररोज त्या ठिकाणी असणे अपेक्षित आहे. तहसीलदार विकास अहिर. रानंद तलावातील अवैधरित्या आणि रात्री होणाऱ्या माती उपशाबाबत प्रशासनाला सगळे पुरावे दिले आहेत. मात्र आचारसंहितेचा बुरका पांघरून प्रशासनच अशा लोकांना अवैध माती उपसा करण्यास पाठबळ देत असल्याची आम्हाला शंका आहे. त्यामुळे आम्ही मंगळवारी प्रशासनाला घेराव घालणार आहोत. धैर्यशील पाटील, जिल्हाध्यक्ष मनसे यांनी म्हटलंय.
खबर गावाकडची प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी. आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.